भावपूर्ण श्रद्धांजली. कष्टानं केली या आयुष्याची सुरुवात, सर्वांवर फिरविला मायेचा हात. सुख जवळ येताच काळानं फिरवली पाठ, जन्मोजन्मी पाहू आम्ही चातकाप्रमाणे तुमची वाट. कैलासवासी सौ लताबाई भीमाशंकर सोनवणे यांचे प्रथम पुण्यस्मरण रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजता हॉटेल साई संगम येथे होईल. सदर प्रसंगी गायन सम्राज्ञी हरिभक्तपरायण सोनाली दिदी करपे, श्री अन्नपूर्णा माता वारकरी शिक्षण संस्था चकलांबा बीड यांचं कीर्तन होईल. आपले नम्र श्री भीमाशंकर मुरलीधर सोनवणे, श्री सुनील भीमाशंकर सोनवणे, श्री संदीप भीमाशंकर सोनवणे, समस्त सोनवणे परिवार, शिर्डी.